I V एफची ट्रीटमेंट घेतल्यावर तुमच्या शरीरामध्ये कायमस्वरूपी काही हॉर्मोनल चेंजेस होतात का, हा एक प्रश्न सगळेजण विचारतात. ॲक्च्युली I V एफचे कोणी मला साईड इफेक्ट म्हणा विचारलं तर मी म्हणेन की दोन मेजर साईड इफेक्ट, एक आहे इकॉनॉमी आणि दुसरं आहे इमोशन. थोडे पैसे जास्त खर्च होतात I V एफमध्ये आणि इमोशनली खूप चॅलेंजिंग असतं. पण I V एफची प्रक्रिया केली म्हणून तुमच्यात पर्मनंट कुठला हॉर्मोनल बदल होत नाही. काय होतं की I V एफची ट्रीटमेंट चालू असताना तुम्ही खूप त्रासलेला असता, स्ट्रेसमध्ये असता, तुम्ही स्वतःला खूप लोनली समजता आणि तुमचा लॅक ऑफ इनिशिएटिव्ह असतो, डोक्यात भरलेलं असतं समाजाने की बेड रेस्ट घ्यायला पाहिजे, रेस्ट घ्यायला पाहिजे, आणि तुमचे एक्सरसाइज कमी होतात, तुमचं हेल्दी डाएटकडे लक्ष उरत नाही, तुम्ही लोनली असल्यामुळे एक इझी वे आउट म्हणून बिंजिंग करता आणि I V एफची ट्रीटमेंट संपेपर्यंत कदाचित तुमचं वजन एक चार किलो वाढलं असेल आणि मग हे वाढलेलं वजन will add to lack of initiative, उत्साह कमी होतो आणि ह्याच्यामुळे तुम्हाला सतत वाटतं की तुम्ही ते वाढलेल्या वजनाला I V F आणि त्याच्यात दिलेले हॉर्मोन्स कारणीभूत आहेत, असा एक सोपा त्याचा समज करून घेता. पण ॲब्सोल्युटली हे चुकीचं आहे. I V एफचे आम्ही जे हॉर्मोन्स देतो किंवा इंजेक्शन देतो त्याच्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम तुमच्या शरीरातलं पाणी वाढू शकेल आणि ट्रीटमेंट बंद केलं तर पाणी कमी होईल. तुम्ही रोजचं एक किलोमीटर चाललात तरीही तुम्हाला काही साईड इफेक्ट किंवा वॉटर लॉगिंगचा साईड इफेक्ट लाईक पायाला थोडी मोठी सूज येणे हे जाणवणार देखील नाही. तर हॉर्मोन्सचा कायमस्वरूपी side effect I V F आणि त्याच्या औषधामुळे काहीही होत नाही, हे नक्की ठामपणे लक्षात ठेवा. Thank you.